Hello guys, good morning. First of all सगळ्यांना हॅपी न्यू इयर माझ्याकडून. जरी पण आपलं न्यू इयर गुढीपाडव्याला चालू होणार असलं तरीसुद्धा समजा फक्त कॅलेंडर चेंज होणार आहे म्हणून आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, न्यू इयरच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यांचीच I hope सगळ्यांचीच ह्या वर्षामध्ये प्रगती हो, खूप सगळेजणच आयुष्यात पुढे जाओ, कोणाच्याही आयुष्यात काहीही दुःख येऊ नये. माझ्याकडून तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा.
आजच्या दिवसाची सुरुवात केली ती देवापासून. देवाच्या पाया पडल्यानंतर मी आता आशीर्वाद घेत होते तो आई पप्पांचा पहिल्यांदा, आणि त्यानंतर
आता न्यू इयरचं निघालेलो आहे आपण आज निळकंठेश्वर मंदिराला. तर नवीन वर्षाची सुरुवात निळकंठेश्वराच्या आशीर्वादाने करायचं चाललंय आपलं. सगळेजण तयार झालेले आहेत. माऊ कशी आजीच्या कडेवर बसली बघू शकता.
आणि फायनली गाईज आपण इथे आलेलो आहेत निळकंठेश्वर मंदिराला. आजूबाजूचा परिसर बघता इतकं मस्त प्रसन्न वाटत होतं, कारण ह्याच्या बॅक साईडला होती नर्मदा नदी आणि पूल जात होता आणि आजूबाजूला पण इतकी स्वच्छता वगैरे होती.
सो हाय गाईज, इथं आलेलो आहेत आपण मंदिरामध्ये आत्ता आणि नवीन वर्षाची सुरुवात आपण करणार आहोत नीलकंठेश्वर मंदिरापासून. सो बघूया, चलो let's go.
कोणतंही मंदिर असो अगदी मन प्रसन्न होऊन जातं. पण मध्ये गेल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की तिथे लॉक लावलेलं होतं, तर बाहेरूनच दर्शन घ्यावं लागलं. आणि ही आमची माऊ, ती घाबरली नंदीला, नंदीला घाबरून तिचं रडत होती ना, मग शेवटी तिच्या आजीने कसं तरी तिला समजावलं आणि मग दर्शन घेण्यापुरतं तिला आम्ही शांत केलेलं होतं. आईबाप्पांनी पण दर्शन घेतलं, मी पण घेतलं आणि त्यानंतर बाहेर आलो.
ठीक आहे, चला बघू आणखीन काय काय दाखवण्यासारखं तुम्हाला, ते तर मी दाखवलंच तुम्हाला.
जेव्हा आजी आजोबा आलेले असतात तर माऊला मी घ्यायचा प्रश्नच येत नाही, कारण ती त्यांना सोडतच नाही दोघांना पण आणि ते दोघं पण तिला, त्याच्यामुळे मी घेण्याचा प्रश्नच येत नाही तिला. <laughs> हे असे बसण्यासाठी बेंच वगैरे होते, तर खूपच मस्त म्हणजे वातावरण आणि स्वच्छता पण तितकीच होती. मला एकदम मस्त वाटत होतं, म्हणून तुम्हाला सगळ्या साईडने मी दाखवून घेतलं की मंदिराचा परिसर किती छान आहे. आणि इकडे ते एकदम असं निसर्गरम्य होतं ठिकाण. बॅक साईडला नदी वाहत होती आणि तिथेच पूलसुद्धा होता एक, तर ते दृश्य दिसायला एकदम छान दिसत होतं.
पप्पा काहीतरी टेन्शनमध्ये दिसत आहेत, नाही ना?
आणि जरा इकडं पाहिलं का ह्या मावकडं, तिथं लेकरं दिसले तर सरळ त्यांच्यामध्ये गेली, कोणाला घाबरणार नाही काही नाही, कुठे जायचं मिक्स व्हायचं, ते काय करतायत काय नाही, फार वाकून बघून त्यांचं अगदी बारीक निरीक्षण करून नीट. मग मी इकडं 10 आवाज देते तर तिचं यायचं नाव नाही. आता कशी तरी आली माझ्याजवळ ती खूप आवाज दिल्यावर. बाकी ती इतकी रमली होती त्या पोरांमध्ये, बाप रे बाप.
50 वेळेस आवाज दिल्यावर 51 वेळा आवाजाला ती आली जवळ माझ्या. सॉरी गाईज, माझा व्हिडिओ यायला थोडासा लेट झाला. थोडंसं म्हणण्यापेक्षा चांगलाच 8 दिवस लेट झालेला आहे. तर का झाला हे मी तुम्हाला सांगते. आणि दुसरी गोष्ट अशी तुम्हाला सरप्राईज द्यायची होती की माऊ आपली उभं राहायला शिकलेली आहे. ती 31 तारखेलाच उभी राहायला शिकली आणि 1 तारखेला तिने पाऊल टाकलेलं होतं.
नर्मदे हर. त्यांनी आता आपल्याला नर्मदे हर म्हणून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि ते नर्मदा परिक्रमेसाठी इथं आलेले आहेत. आणि आपल्याला जायचं आहे आता नर्मदा पार्क म्हणून इथे जवळच एक स्पॉट आहे, तर तिथे जातोय आपण. तर तुम्हाला मी दाखवलंच त्या पार्कमध्ये काय काय आहे. सो बघूया पुढे काय काय होतंय. तोपर्यंतसाठी बाय.
आणि हे बघा इथं आई आणि मी, आम्ही कोणत्याही गोष्टीवरून हसायला चालू होतो, आम्हाला कारण नाही लागत.
इतके लूटमारीचे धंदे आहेत तुम्हाला सांगते. नर्मदा पार्क म्हणून जे काही उद्यान इथं त्याचं तिकीट आहे 20 रुपये, तरी पण आम्ही काढलंय मन मोठं करून. ठीक आहे चला आता.
खरं सांगू का, आई पप्पा आले आणि मला खरंचच इतकं छान वाटलं, कारण ह्या सगळ्या धावत्या गडबडीमध्ये मला माऊला खरंच टाईम नाही देणं होत, कारण माझा सगळा कामांमध्ये दिवस निघून जातो आणि सगळी आवरावरी वगैरे. पण जसे आई पप्पा आले तसं मी तिला तो दिवस इतका एन्जॉय केला. आम्ही तिघांनी पण एकमेकांना वेळ दिला आणि माऊसोबतसुद्धा आम्ही खूप मस्ती केली तिघांनी पण, आणि इतकं छान वाटलं. नेहमी मी घरामध्ये आणि माझंच जाऊ द्या, त्या दोघांनीसुद्धा तिच्यासोबत खूप जास्त टाईम स्पेंड केला आणि मज्जा केली. आईंना तरी ड्युटी असते म्हणून त्यांना जावंच लागलं.
त्यांना काहीतरी खायची इच्छा झाली होती, मग हे 3-4 चिप्स आणि वेफर्स काही घेतले खाण्यासाठी. म्हटलं आता घरून पण काही आणायचं लक्षात नाही, कारण इथं यायचं आमचं काही फिक्स नव्हतं. आम्हाला फक्त मंदिरात जाऊन घरी जायचं होतं, पण इथं पार्क दिसला साईडलाच, मग काही नाही, मग आम्ही आलो आणि पप्पांसाठी आणलं खायला. ठीक आहे बघू.
ए कुठे, ए कुठे गेली ती कॅरी बॅग?
ॲपल थुंकून दिलं आणि आता कुरकुरे खातीये.
थांबा थांबा, खा ना तुम्ही. हा.
पप्पा आईला देत आहेत कुरकुरे खाण्यासाठी, मला काही नाही दिले.
दे ना.
द्या पप्पा मला, छान आहेत.
माहिती नाही. नका जास्त दुपारी.
आता इकडे लहान मुलांचा प्लेइंग एरिया होता, तर आम्ही तिकडे चाललो होतो. आईंचं म्हणणं होतं की आपण माऊला पण खेळवू थोडंसं, तसं तर तिला काही कळत नाही अजून, पण आईंचं चाललं होतं आपण तिला खेळवू. मग आईंनी थोडीशी तिला स्लाईड वगैरे खेळवली, तिने पण ती खूप एन्जॉय केली. पण मग आम्हाला आता घरी जायचे पण वेध लागलेले होते, पण ॲक्च्युली पूर्ण गार्डन बघायचं अजून बाकी होतं, त्याच्यामुळं मग थोडंसं आमचा कार्यक्रम हळूहळू चाललेला होता. माऊ बघू शकता कशी एन्जॉय करते, तिला इतका आनंद होत होता. एक तर आजी आजोबासोबत आणि खूप दिवसानंतर असं निवांत तिच्यासोबत सगळेजण राहत होते, नाहीतर रोज काय घरामध्ये खायचं आणि झोपायचं इतकंच तिचं चाललेलं.
त्यानंतर मस्त बागेमध्ये बसून मी, आई, पप्पा आम्ही तिघांनी पण चिप्स, कुरकुरे जे काही आणलेलं होतं ते एन्जॉय केलं.
कशाला उठाय.
आणि माऊ बघा अशी मोकाट सुटली होती. तिला असं झालं होतं त्या ग्रासमध्ये इकडे जाऊ की तिकडे जाऊ, आणि नेटकीच उभा राहायला लागल्यामुळे तिला ती प्रॅक्टिससाठी पूर्ण जागा भेटली होती त्या ठिकाणी. त्याच्यामुळे ती एकदम पुरेपूर वापर करत होती. बट माऊला इतकं छान खेळताना बघून मी तरी मनाला असं समजवलं की माझे 20 रुपये जे होते तिकिटाचे ते वसूल झालेले होते, कारण ती इतकी एन्जॉय करत होती.
आला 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 आला.
मला ते बघून खूप जास्ती आनंद होत होता, म्हणून मी पण तिला काही रिटर्न घेत नव्हते, तिला खेळू देत होते.
आम्ही दोघी चाललो इकडं समुद्राच्या किनारी, काहीतरी डेस्क वगैरे टाकून ठेवलेले आहेत, तर ते बघण्यासाठी चालू आहे. आणि माऊ आणि पप्पा ते तिथं दिसतात ना मागे, ते दोघं पण म्हणे आम्ही बसतो, तुम्ही या जाऊन. <clears throat> मग आता आम्ही जातोय दोघी पण, तुम्हाला पण दाखवू आम्ही तिथं काय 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 नाही. So let's go. रडून रडून शेवटी या मावडीने पण एंट्री घेतली आमच्यासोबत. ती काय बसली नाही पप्पांजवळ, ती म्हणली ह्या कुठं चालल्या काय माहिती, मला पण जायचं. मग ती आली. Wow, this is too cool. मी तर अजून निवाच्या पप्पांसोबत नाही आलेली इथं, पण त्यांना 100% मी घेऊन येणार आहे, कारण पॉईंटच इतका मस्त आहे हा, बघण्यासारखा एकदम, होऊ शकता.
त्या दिवशी जर इथे बोटिंग असती ना तर 100% शुअर आम्ही केली असती, परंतु तिथे सध्या बोटिंग बंद दिसत होती आम्हाला. पण तो नजाराच बघता इतका आनंद मिळत होता. तुम्ही बघू शकता इथं बसायला वगैरे जागा खूपच छान होतं.
आता रडायला लागली राव, काही कळत नाही काय करावं. आणि येऊन जाऊन ती केसाकडेच हात लावते. ए
सॉरी गाईज, मला तिला कधी कधी रागवावं लागतं, कारण ती ऐकत नाही. ती सारखी केसांना हात लावते आणि पिन काढून टाकते, मग ते केस डोळ्यावर येतात ना, ते मला नाही आवडत.
मी आजोबांचा चष्मा पाहिल्या पाहिल्या तिला तिच्या चष्म्याची आठवण आली, तर तिला देते. सो गाईज, असा होता आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही रिटर्न निघतोय घराकडे, आणि तर सगळं काही तुम्हाला दाखवलंय मी. व्हिडिओ आवडला तर नक्की नक्की लाईक करा. चल बाय बाय.